नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत लेबर कार्डमार्फत कोणकोणत्या योजनेचा तुम्ही फायदा घेऊ शकतात आणि संपूर्ण योजनांची माहिती आज मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओ चालू करूयात. तर बघा, बांधकाम कामगार मंडळाकडून मुख्यतः चार योजना राबविल्या जातात. सर्वप्रथम आहे सामाजिक सुरक्षा योजना, दुसरी आहे शैक्षणिक योजना, तिसरी आहे आरोग्यविषयक योजना आणि शेवटची म्हणजे चौथी आहे आर्थिक योजना. तर आपण सुरुवात करूयात सामाजिक सुरक्षा योजनापासून. तर हे बघा, पहिली योजना अशी आहे की पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी रुपये 30,000 रुपये मिळतात. दुसरी योजना आहे मध्यान्ह भोजन योजना, तिसरी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, चौथी जीवन ज्योती विमा योजना, पाचवी सुरक्षा विमा योजना, सहावी पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना आणि सातवी पहिल्या मुलीच्या लग्नावेळी 51,000 रुपये. तर चला पुढे शैक्षणिक योजनाची माहिती काढूयात आपण. आता बघा, जर तुमचा मुलगा नाही तर <clears throat> पहिले दोन मुलं इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक वर्षी रुपये 2,500 आणि इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्षी 5,000 रुपये देण्यात येत आहेत. यासाठी किमान 75% उपस्थिती असणे गरजेचे आहे. इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये किमान 50% किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास रुपये 10,000 रुपयाचा लाभ दिला जातो. आणि तिसरी योजना अशी आहे की इयत्ता 11वी आणि 12वीच्या शिक्षणासाठी प्रत्येक शैक्षणिक वर्षासाठी रुपये 10,000चा लाभ दिला जातो. चौथी आहे की पदवी अभ्यासक्रमासाठी प्रत्येक वर्षी 20,000 नोंदित कामगाराच्या पत्नीसह दिला जातो. पाचवी आहे की वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्षी रुपये 1 लाख आणि अभियांत्रिकी पदवीकरिता प्रत्येक वर्षी रुपये 60,000 नोंदित बांधकाम कामगाराच्या पत्नीसह दिला जातो. सहावा आहे की शासनमान्य पदवीसाठी प्रति शैक्षणिक वर्षी 20,000 आणि शासनमान्य उच्चतर पदवीसाठी प्रत्येक वर्षी 25,000 रुपये दिले जातात. सातवी आहे की नोंदित बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यांना MSCIT शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्तीसाठी लाभ दिला जातो. तर पुढे आहे आरोग्यविषयक योजना. हे बघा, नैसर्गिक प्रसूती आणि साठी रुपये 15,000 आणि शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी रुपये 20,000 दोन जीवित अपत्यांसाठी दिले जाते. गंभीर आजाराच्या उपचारासाठी रुपये 1 लाख लाभार्थी कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना दिले जाते. एक मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत रुपये 1 लाख मुदतबद्ध ठेव दिले जाते. चौथी आहे की 2 लाख रुपये 2 लाख टक्के किंवा कायमचे अपंगत्व आल्यास दिले जाते. म्हणजे 2 लाख रुपये कधी भेटणार तुम्हाला? 75% किंवा त्यापेक्षा जास्त कायमचे अपंगत्व आल्यास भेटणार तुम्हाला. पाचवी आहे की महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना.
आणि हे बघा, आता आर्थिक योजना चालू झाल्या आता बघा. आर्थिक योजनामध्ये कामगाराच्या कामावर असताना मृत्यू झाल्यास रुपये 5 लाख कायदेशीर वारसास दिले जाते. दुसरी आहे की कामगाराच्या नैसर्गिक मृत्यू झाल्यास रुपये 2 लाख कायदेशीर वारसास दिले जाते. तिसरी आहे अटल कामगार आवास योजना शहरी अर्थसहाय्य रुपये 2 लाख दिले जाते. अटल कामगार आवास योजना ग्रामीण अर्थसहाय्य रुपये 2 लाख दिले जाते. म्हणजे शहरात आणि ग्रामीण दोन्ही भागात 2-2 लाख रुपये दिलेत. पाचवी आहे की कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरिता रुपये 10,000 रुपये दिले जाते. अट अशी आहे की त्यांचे वय 50 ते 60मध्ये पाहिजे. आणि सहावी आहे की कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधूर पतीस रुपये 24,000 5 वर्षकरिता दिले जाते. गृहकर्जावरील रुपये 6 लाखापर्यंत व्याजाची रक्कम किंवा 2 लाख रुपये दिले जाते. तर मित्रांनो, ह्या सर्व योजना झालेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटूत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.